नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 15 जून 2025 रोजची आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव बीड या ठिकाणी अवकालेली 32 क्विंटल, जास्तीत दर 5275 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5100 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती पैठण या ठिकाणी अवकालेली 1 क्विंटल, जास्तीत दर 5100 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती राहता या ठिकाणी अवकालेले 5 क्विंटल, जास्तीत दर 5100 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी अवकालेले 95 क्विंटल, जास्तीचा दर सर्वसाधारण दर 5150 रुपये क्विंटल जात आहे चाफा हरभरा.